मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येतील संशयित आरोपी छोटे आका वाल्मिक कराड हे पोलिसांना शरणागती पत्करल्यानंतर आता ते पोलीस कस्टडीत आहेत. मात्र या खुनातील आणखी प्रमुख तीन साथीदार फरार आहेत. यातील सुदर्शन घुले हे मोठं नाव असून गुन्हेगार देखील तेवढाच मोठा आहे. त्याचं नेटवर्क, त्याचे कार्यकर्ते, त्याचा पैसा खूप काही करून जातो. यासाठी त्यांनी अनेक गुन्हे केले, मात्र तो कधीच अडकला नाही. मात्र संतोष देशमुख प्रकरण बीड जिल्ह्यासह राज्यातील अनेक नेत्यांनी लावून धरल्याने बड्या माशांची नावे समोर येऊ लागलीत. तरीही पोलिसांनी अशा बड्या माशांना हात लावण्याचं धाडस केलं नाही, म्हणून यातील आरोपी आता फरार झाले आहेत. सुदर्शन घुले हा मागील काही दिवसामध्ये पोलिसांना गुंगारा देत असल्याने पोलिसांनी त्याचं नाव आता मोस्ट वॉन्टेड यादीत देखील टाकलंय. पण या सुदर्शन घुलेचं लास्ट लोकेशन आता नेपाळमध्ये दाखवत असल्याचं समजतंय. त्यामुळे सुदर्शन घुलेने देश सोडून बाहेर देशात आपले वास्तव्य केलं आहे का, अशा अँगलने देखील आता पोलीस तपास करू लागलेत.